हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, ह्या दोन कोंबड्या आहेत, अजून दुसऱ्या दोन आहेत. तर पक्षी तुम्ही बघू शकता, व्हाईट त्याच्यावरती डॉट आहेत, मल्टी कलरमध्ये होतील यांच्याकडून पिल्लं. तर असे हे पक्षी आपण मुंबईला देतो आहोत मित्रांनो. मुंबईचे एक काका आहेत आपले, छान असे सबस्क्रायबर आहेत आपले, आणि त्यांना आपण 4 पक्षी देतो आहोत, कोंबड्या आणि 12 अंडे देतो आहोत मित्रांनो. कोंबडी अंड्यांवरती मांडण्यासाठी पण अंडे पण देतो आहोत त्यांना. आता बघू, आता कोंबडी तिकडे गेल्यानंतर बसली तर मग ठीक, नाही तर मग ते काय ते करतील त्या अंड्यांचं. तर आता ह्या बाहेरून आणलेल्या होत्या, तर ह्या दोघींना आता पॅक करूया आणि परत दुसऱ्या दोघींना पॅक करायचं मित्रांनो. तर चला आता लगेच पॅक करूया.
हां.
मोबाईल आडवा.
तर मित्रांनो, आपण प्रत्येक पक्षाला औषध पाजून पाठवत असतो आणि ते काय मल्टीव्हिटॅमिन, कॅल्शियम आणि लिव्हर टॉनिक वगैरे असतं मित्रांनो. पण आज त्या गोष्टी सगळ्या द्यायला मला वेळ नव्हता आणि आपल्याकडे ऑलरेडी न्यूरोबियन फोर्ट नावाची गोळी होती, तर तीच दिली. विटॅमिन जे आहे बी कॉम्प्लेक्सच्या सगळ्या गोळ्या, म्हणजे सगळं विटॅमिन आहे त्यामध्ये, आणि मग ते दिलं. बऱ्यापैकी ते पण त्यांना आरामदायी वाटेल आणि थोडंसं एनर्जाइज्ड वाटेल, म्हणजे त्यांना एनर्जी जाणवेल यासाठी मित्रांनो, आणि पक्षी थकणार नाही. तर आपण प्रत्येक पक्षाला हे औषध दिलेलं आहे आणि एक एक पक्षी आपण हे करतोय, कोंडवतोय, म्हणजे पॅक करतोय आणि लगेचच ते मुंबईसाठी रवाना होतील मित्रांनो. चला आता देऊया.
मित्रांनो, ही एक आहे, ही खूड आहे कोंबडी. तिकडे तर बसत होती, आता ह्याच्यासोबत अंडे पण द्यायचे. आता बघू तिकडे बसली तर ठीक, नाही तर मग त्यांना दुसरी कोंबडी बसवावी लागेल अंड्यांवरती. अंडे पण आपण पॅक करतोय, 12 अंडे आहेत मित्रांनो, तर ते द्यायचे. आता हिला पॅक करूया.
तीनच द्यायचे का? हां.
तर मित्रांनो, ही एक आहे मल्टी कलरची आहे आणि हिला पण आपण औषध पाजवलेलं आहे, म्हणजे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची गोळी होती ती दिले, म्हणजे त्यामुळे थोडंसं हे होतं. आता सध्या वेळ नाही लिव्हर टॉनिक किंवा मल्टीव्हिटॅमिन वगैरे द्यायला, थोडीशी गडबड झाली आणि इथे थोडीशी एक पंख निघाले तिचे, पण परत दुसरे पंख येतील. आता हे 4 झाल्या कोंबड्या, ही मल्टी कलरची आहे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये, हिच्याकडून छान पिलं निघतील मल्टी कलर मध्ये. तर हिला आता पॅक करायचंय आणि लगेचच आपल्याला गाडीसाठी निघायचं मित्रांनो. तर पुढे गाडीमध्ये टाकल्यानंतर पार्सलचा व्हिडिओ दाखवतो आणि पुढे मुंबईला गेल्यानंतर ते पण तिथे गेल्यानंतर तिकडचा व्ह्यू पण तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. सगळी का सगळ्या दाखव, सगळ्या दाखव. तर मित्रांनो, चार पटाट्या दिलेल्या आहेत कोंबड्या मुंबईला आणि वर इथं अंडे आहेत, एक 10 13 अंडे आहेत मित्रांनो. तर हे बॉक्स आता तयार झालेलं आहे, एक व्यवस्थित पॅक केलेलं आहे, सगळे पण व्हेंटिलेशन होईल असं आपण कट केलेलं आहे. तर आता लगेचच आपल्याला गाडीमध्ये टाकायचं आणि उद्या सकाळी हे पोहोचेल मित्रांनो. पोहोचल्यानंतर तिकडचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मुंबईच्या सबस्क्रायबर कडे पोहोचल्यानंतर ते काय दाखवतात, तिकडचा पण परिसर खूप छान आहे मित्रांनो.
फणसांची झाडं आहेत आणि सुंदर बाग वगैरे आहे आणि कोंबड्या आहेत त्यांच्या घरच्या. आणि ह्या पण तर ते पण दाखवतील, तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Parcel गाडीमध्ये ठेवलं मित्रांनो आणि वर खोक्याच्या वरती एक एक अंडं रॅप केलेलं आहे ह्याच्यामध्ये पेपरमध्ये आणि ते चिकट टेपनी चिकटवलेलं आहे, तुम्हाला दिसतं कोपऱ्यावरती. आणि आता हे पार्सल इथे पोचलं आहे आणि त्यांनी अंडी एक एक काढलेली आहेत काकांनी, बघू शकता तुम्ही इकडे.
लवकर आण.
13 अंडे एकदम व्यवस्थित गेलेले आहेत मित्रांनो, एकही अंडं क्रॅक झालेलं नाही किंवा तुटलं फुटलं नाही.
मान इकडे चालते मला. अंडे ठेवतो. 2, 4, 6, 8, 2, 10, 12, 1, 13, 13 अंडे.
मित्रांनो, पार्सल सेफली त्यांच्या हातामध्ये पोचलं आणि गाडी यायला 8 वाजले होते आणि काका 6 वाजल्यापासून त्यांच्या स्टॉपला थांबले होते, पण गाडीला थोडासा उशीर झाला होता. आणि कधी कधी होतं मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला प्रिपेअर्ड राहावं लागतं. कधी कधी उशिरा गाडी येते, कधी कधी लवकरसुद्धा येत असतं मित्रांनो. तर पहिलं पक्षी त्यांनी काढलेला आहे पार्सलमधून, म्हणजे बॉक्समधून पहिला पक्षी बाहेर काढलेला आहे. तर मल्टी कलरचीच आहे ही पण मित्रांनो आणि बऱ्यापैकी ॲक्टिव्ह आहे, तलंग आहे ही. तर त्यांना त्यांच्या आवडीनुसार आपण हे पक्षी दिले होते आणि त्यांच्याकडचा परिसर पण छान आहे. हे असं कोंडून वगैरे ठेवणार नाही, तर फ्री रेंजमध्ये सोडणार आहेत का, तर इकडे जागा पण त्यांच्याकडे खूप आहे असं ते काका मला बोलत होते आणि त्यांनी मला दाखवलं सुद्धा होतं. फणसांचे पण झाड आहेत मित्रांनो, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळणार नाही, त्यासाठी ते सेपरेट व्हिडिओ नंतर दाखवतील आपल्याला. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला सेपरेट दाखवणार आहे. फक्त सध्या हे पार्सल त्यांच्याकडे सेफली पोहोचलेलं आहे आणि त्यांच्याकडे जाऊन पक्षी पण एकदम व्यवस्थित आहे, एकही पक्षी मेलेला नाही मित्रांनो. तर असे हे पक्षी त्यांच्याकडे पोहोचलेत आणि सर खूप खुश आहेत. त्यांना आणखीन एक कोंबडी आणि एक कोंबडा आपण परत आणखीन देणार आहोत, का तर हे पक्षी व्यवस्थित पोहोचल्यानंतर त्यांना आणखीन इच्छा झाली की आपण दुसरे पक्षी घेऊया म्हणून. आणि इकडे बघा, छोटा त्यांचा एक नातू आहे, तो बऱ्यापैकी क्युरिओसिटी दाखवतो इकडे बघण्याची. आणि लहान मुलांना अशा गोष्टी खूप आवडत असतात मित्रांनो, पक्षी म्हणा, प्राणी म्हणा. तर मस्तपैकी हे पार्सल तिकडे पोहोचलेलं आहे मित्रांनो आणि हा प्रूफ आहे की आपलं पक्षी किंवा आपलं पार्सल त्यांच्याकडे सेफली गेलेलंच आणि ते पण बऱ्यापैकी खुश आहेत. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा, आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. Thank you.